नारळी पौर्णिमा किंवा रक्षाबंधन विशेष आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी, एकदम मऊसूत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडणारी नारळाची बर्फी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. रक्षाबंधनसाठी वेगळी विकतची मिठाई आणण्यापेक्षा अशी बर्फी तयार करू शकता आणि सेम पिठापासून मस्त मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे असे हे छान मलाई पेढे सुद्धा तुम्ही याचे तयार करू शकता. अशी मिठाई किंवा अशी ही बर्फी पेढे तुम्ही एकदाच बनवून ठेवले की अगदी पंधरा दिवस ते व्यवस्थित राहते. योग्य वाटीचं प्रमाण आणि खूप टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला काय करायचं, ज्याही ताटामध्ये तुम्हाला मिठाई किंवा बर्फी सेट करायला ठेवायची आहे त्याला अगदी पाव चमचा साजूक तूप चांगलं लावून घेणार आहोत, म्हणजे गरम गरम बर्फी यामध्ये तुम्हाला छान सेट करून ठेवता येईल. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या भाजीच्या वाटीने किंवा मेजरिंग कपने किंवा पेल्याने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. जर तुमचं प्रमाण चुकीचं नसेल तर पदार्थ अचूक आणि परफेक्ट तयार होतो. तर याच वाटीने आपण सगळी घेतलेली जिन्नस मोजून घेणार आहोत. सुरुवातीला कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे आणि एक चमचाभर आपण इथे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. छान गरम झालं की सारख्याच वाटीने बरोबर एक वाटी छान दाबून आपण इथे डेसिकेटेड कोकोनट किंवा नारळाची पावडर घेतलेली आहे. कशी तयार करायची कालच्या व्हिडिओमध्ये रेसिपी शेअर केलेली आहे. अगदी नारळी पौर्णिमेपासून अगदी गणपती बाप्पाच्या नैवेद्यापर्यंत अशी ही सणासुदीसाठी ओल्या नारळाची तयारी करून ठेवली की अगदी आयत्या वेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या गोडाधोडाच्या मिठाया, गोडाधोडाचे पदार्थ तुम्हाला करून घेता येतील. हवं असेल तर याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देते आहे. ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर एक वाटी बरोबर आणि दाबून घ्यायचे, वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात इथे आपण नारळाचा किस किंवा डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. साजूक तुपावर अगदी मंद आचेवर एक दोन ते तीन मिनिटं रंग न बदलता मस्त यातून छान सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. एक चार ते पाच मिनिटं मंद आचेवर मस्त परतून घेतलेला आहे. खोबऱ्यामधून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. रंग अजिबात आपण याचा बदललेला नाही. आता सेम वाटीने बरोबर अर्धी वाटी गरम करून कोमट केलेलं गाईचं आपण इथे दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे दूध येतं ते तुम्ही इथे वापरू शकता. दुधामध्ये थोडीशी साय घेतली तरी सुद्धा चालू शकेल. दूध घातल्यानंतर थोडा गॅस मोठा केला तरी सुद्धा चालू शकेल. दुधाला अशी छान उकळी आली पाहिजे किंवा असं हे छान थोडं घट्ट झालं पाहिजे. बघू शकता असे या छान बुडबुडे आल्या की अगदी सारख्याच वाटीने बरोबर पाव वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पन्नास ग्राम प्रमाणात आपण इथे साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा अगदी मंद आचेवर एक दोन मिनटं यामध्ये सगळी आपण विरघळून घेणार आहोत. अजिबात साखरेचे खडे राहता कामा नये. तर असं ही साखर जसजसं तुम्ही यामध्ये परतत जाल तस तसं याला छान पाणी सुटतं. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर गोड जास्त खात असाल तर थोडी वाढवू शकता, कमी खात असाल तर थोडीशी कमी करू शकता.
साखर संपूर्ण विरघळलेली आहे, तर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालणार आहोत. तुम्ही न घालता प्लेन केलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि सारख्याच वाटीने बरोबर पाऊण वाटी म्हणजे एक वाटीला थोडं कमी इथे आपण दुधाची पावडर किंवा ज्याला मिल्क पावडर म्हणतो ती घेतलेली आहे. मिल्क पावडरमुळे मस्त पेढ्यासारखी किंवा छान बर्फीसारखी मिठाईला चव येते. तुम्हाला घालायचं नसेल तर एक शंभर दीडशे ग्राम तुम्हाला खवा असतो ना तो छान किसून यामध्ये वापरला तरीसुद्धा चालू शकेल. आता जसजसं तुम्ही हे मंद आचेवर परतत जाल तस तसं याचा गोळा व्हायला सुरुवात होतं. बघू शकता साधारणतः मिल्क पावडर घातल्यानंतर एक दोन मिनटं आपण करून घेतलंय, हलकासा याला गोळा आल्यासारखा दिसतोय. गॅस अगदी मंद केलेला आहे, अजिबात मोठा करायचा नाही. आणि इथे आता हा गोळा परतून साधारणतः एक पाच मिनटं झालेली आहेत. अजिबात हे करपू द्यायचं नाही, मंद आचेवर याचा छान घट्ट गोळा होईपर्यंत आपण हे करून घेतलेलं आहे. साधारणतः पाच सहा मिनिटांनंतर अगदी मंद आचेवर बघू शकता असा हा छान गोळा झालेला आहे. हातावर अशी गोळी करून बघितली की मस्त याची गोळी होते. असं हे पेढ्याप्रमाणे झालं की परफेक्ट तुमचं हे तयार झालेलं आहे. आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे गरम गरम पीठ आपण या तूप लावलेल्या ताटावर काढून घेतलेलं आहे. गरम असतानाच आपण यावर छान पसरून घेणार आहोत, कारण हे पटकन सेट होतं. थोडं जरी हे तुम्ही थंड केलं ना कढईमध्ये तरी पटकन ह्याचे तुकडे पडतात किंवा हे थोडंसं घट्ट होतं. म्हणून गरम असतानाच आपल्याला हे करून ठेवायचं आहे. म्हणजे सुरुवातीला ताटाला तूप लावून ठेवलं तसं हे आपल्याला पटकन सेट करता येतं. हवं असेल तर हाताला थोडंसं साजूक तूप लावून हाताने सुद्धा तुम्ही हे छान एकसारखं मस्त थापून घेऊ शकता. आता गरम असतानाच आपण याचे मस्त वड्या पाडून घेणार आहोत, कारण थंड झाल्यानंतर थोडंसं ते घट्ट किंवा थोडंसं आळल्यासारखं होतं. सुरीला थोडंसं तूप लावून घ्या आणि याची छान आवडीप्रमाणे तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही याचे कापं करून घेऊ शकता. आपण छान छोट्या छोट्या बर्फीप्रमाणे याचे छान तुकडे करून घेणार आहोत. तुम्ही कापण्यांप्रमाणे थोड्याशा तिरक्या तिरक्या वड्या केल्या तरीसुद्धा चालू शकेल. असं हे छान झालं की आवडीप्रमाणे आपण याला थोडा थोडा पिस्ता लावून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर काजू, बदाम किंवा असं प्लेन ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. असं केलं की दिसायला थोडंसं छान दिसतं, जशी विकतची मिठाई आणतो ना अगदी तशीच दिसायला दिसते. म्हणून अशी ही आपण पिस्त्याची छान कापं लावून घेतलेली आहेत. आता या मिठाईचं ताट डीप फ्रीजमध्ये आपण साधारणतः एक पंधरा वीस मिनटं सेट करायला ठेवणार आहोत. तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल, थोडासा जास्त वेळ लागतो. साधारणतः आपण इथे वीस मिनटं हे डीप फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि हे छान सेट होतात. हात लावून बघितला की मस्त घट्ट झाल्यासारखं दिसतं. याच्या कडा थोड्याशा मोकळ्या करून घेणार आहोत आणि एक वडी मी तुम्हाला इथे कट करून दाखवते. बघू शकता किती सुंदर मस्त झालेली आहे आणि छान वड्यांप्रमाणे किंवा बर्फीप्रमाणे मस्त सेट झालेली आहे. अगदी आजी आजोबा किंवा लहान मुलं असतील ते सुद्धा आवडीने खातील. तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही तुमची बर्फी खाण्यासाठी तयार झालेली आहे.
नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला विकतची बर्फी आणण्यापेक्षा अशी ही ओल्या नारळाची कमी साहित्यात झटपट आणि कमी साहित्यात भरपूर मिठाई तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. अशी मिठाई तुम्ही एकदाच करून ठेवली की अगदी पंधरा दिवस ती व्यवस्थित राहते. फ्रीजमध्ये हवं असेल तर तुम्ही ठेवू शकता. रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमेला विकतची मिठाई आणण्यापेक्षा अशी ही मस्त मौसूत नारळाची बर्फी नक्की ट्राय करा. वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस व्यवस्थित मोजून घ्या. थोडीशी बर्फी करू शकता आणि थोडेसे तुम्ही याच पिठापासून सेम पिठाचे असे हे पेढ्याप्रमाणे गोल गोल करून तुम्ही असे पेढेसुद्धा तयार करू शकता. आणि वरून थोडंसं डेसिकेटेड लावून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. म्हणजे परफेक्ट नारळाचे हे पेढे तुमचे खाण्यासाठी तयार होतील. आजची ही परफेक्ट रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून बघतायत ते सुद्धा नक्की कळवा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.